डीमार्टमध्ये शॉपिंग करायला कोणाला नाही आवडत? मी सुद्धा एवढी सगळी शॉपिंग केली होती. काय काय घेतलं हे दाखवते तुम्हाला. त्या दिवशी आम्ही पुण्यामध्ये गेलो होतो ना, त्यावेळेसच आम्ही डीमार्टमध्ये गेलो होतो. टायमिंगची खूप जास्त कमतरता होती, फक्त अर्धा तास होता, त्यामुळे जे दिसलं ते मी घेतलं. वेळ जर माझ्याकडे असताना तर खूप साऱ्या गोष्टी मी घेतल्या असत्या, कारण कधीतरीच आम्हाला ते जायला भेटतं. असं होतं की घ्यायचं आपल्याला काहीच नसतं, पण समोर एवढ्या सगळ्या गोष्टी दिसतात की हे घेऊ की ते घेऊ असं होतं. आणि दिवाळी पण आता जवळ आली आहे, त्यामुळे दिवाळीच्या पण भरपूर साऱ्या गोष्टी असतात. घरातल्या ह्या गोष्टी बघितल्यानंतर तर मन एकदमच मोह होतो की हे घेऊ की ते घेऊ. हे तर प्रत्येकच बायकांच्या बाबतीत असेल की घरातल्या गोष्टी किती जरी असल्या ना तरी अशा वाटतं की सगळंच घ्यावं. रात्री साडे दहा वाजता आम्ही डीमार्टमध्ये शिरलो होतो आणि अकरा वाजता बाहेर निघालो. तर सगळ्यात पहिल्यांदा मी घेतल्यात ह्या बरण्या, काचेच्या बरण्या आहेत, प्लास्टिकचं याचं झाकण आहे आणि मस्त क्वालिटी. तीन बरण्या घेतल्या, एकोणसत्तरला मला एक मिळाली. त्यानंतर आमच्या आहोंसाठी मी हे परफ्यूमचं सेट घेतले, त्यामधले दोन त्यांना आवडले, दोन नाही आवडले. माझ्यासाठी मी घेतलाय हा क्लचर, आता कसा आहे ते बघू. आणि त्यानंतर मी रबरचं एक सेटसुद्धा घेतला, पस्तीस रुपयाला मिळाले एवढे सगळे रबर. क्वालिटी मला चांगली वाटली त्यामुळे ते सुद्धा मी घेतलं. त्यानंतर मी घेतल्यात ह्या पणत्या, कारण दिवाळी आता जवळच आलेली आहे, कुठून तरी आपल्याला घ्यावेच लागणार. आणि एकोणपन्नास रुपयाला दहा मला मिळाल्या. दिवाळी म्हटल्यावरती मोती साबण पण समोर दिसला त्यामुळे घेतला आणि कपचा सेटसुद्धा मी घेतला. ओपलवेअरमध्ये हे कप आहेत आणि ही क्वालिटीचे कप ना खूप दिवस टिकतात, लवकर अजिबात फुटत नाहीत. अभिसाठी शेवटची गोष्ट तो म्हणजे हा बॉल. सासूबाईंसाठी घेण्यासारखं तिथं काहीच नव्हतं त्यामुळे नाही घेतलं. चला बाय.